हातकणंगलेमधून मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. ठाकरेंचा उमेदवार ठरला, तिहेरी लढत निश्चित, माजी आमदार आणि कट्टर शिवसैनिक रणांगणात. KOLHAPUR हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे, कारण शिवसेना ठाकरे गटाने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवार देणार आहे. हातकणंगलेत मविआकडून माजी आमदार सत्यजित पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. सत्यजित पाटील हे शिवसेना ठाकरे गटाचे शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे महाविकास आघाडीत येण्यास तयार नसल्याने अखेर मविआ आपला उमेदवार मैदानात उतरवणार आहे. तिथं शिंदे यांच्या शिवसेनेकडून खासदार धैर्यशील माने आणि शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी हे मैदानात आहेत. त्यात आता ठाकरे गट सत्यजित पाटील यांना उमेदवारी देणार असल्याने हातकणंगले मतदारसंघात तिहेरी लढत होणार आहे. दरम्यान शिवसेनेचे माजी आमदार सुजित मिणचेकर आणि सत्यजित पाटील दोघांना मातोश्रीवर उद्या किंवा परवा बोलवणार आहेत. दरम्यान या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी हे सुरुवातीपासून आग्रही आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन पाठिंबा मागितला होता. राजू शेट्टी हे दोन वेळा मातोश्रीवर जाऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. मविआने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यासाठी हा लोकसभा मतदारसंघ सोडला होता. मात्र राजू शेट्टी यांनी बाहेरून पाठिंबा महाविकास आघाडीने द्यावा असा प्रस्ताव ठेवला. शिवाय ते महाविकास आघाडीत येण्यास उत्सुक नाहीत. त्यामुळे ठाकरे गट आता सत्यजित पाटील हे उमेदवार देणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.